हॅलो गाईज, मी
हॅलो गाई, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आलेले आहे आज आमच्या गावामध्ये. बाळूमामाची मेंढरं आलेले आहे आमच्या गावामध्ये.
बाहेरगावच्या असो, गावातील असो, महिलांनी महिलांच्या बाजूला बसा, पुरुषांनी पुरुषांच्या बाजूला बसा.
चला तुम्हाला मी दाखवते.
सर्वांचा कार्यक्रम आहे.
या तुम्ही पाहिला
कार्यक्रमासाठी सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
आणि कमेंट करून सांगा.
पुरुष मंडळी, आपण पुरुष आहोत, आपण पुरुषांच्या पंक्तीला जाऊन बसा बघू.
बाळूमामाची
चला सर्वांनी चला. माऊली, महिलांनी महिलांच्या बाजूला बसायचं, पुरुषांनी पुरुषांच्या बाजूला बसायचं. टोपीवाले बाबा इकडे समोर तरी या, नाही तर त्या बाजूला तरी जावा. या इकडे इथं बस तिथं थांबा तुम्ही. ते उभा राहील तरुण कार्यकर्ते बघा. सुरुवातीला तरुण कार्यकर्ते.
हे भाकरी आणून देतात ना?
हा ना, हेच मग तेच.
हे आणून देतात का?
हा मग ते हा मग ठीक आहे, इकडे असं हे केलं ना, हे सगळं असं दिलेलं आहे ना.
भरपूर भाकरी आणून दिल्यात.
हा ते काय हे असं सगळं पूर्ण दिलेलंच आहे ना त्यांनी.
दिलेलं आहे ना सगळ्या लोकांनी आणून?
तुमच्याच पवित्र धरणी तरुण कार्यकर्त्यांचा
हे पूर्ण असं दिलेलंच आहे ना. ठीक आहे, हे देतात ना असं इकडे हे.
हां हां.
तुमच्याच गावातील हे सगळे लेकर आहेत,
आमचा फोटो येईल जरा, नाही येईल ना?
दिसतंय का?
त्यांनी आज महापुण्याचा महाप्रसाद ठेवलेला आहे.
खाली काका दिसते ना.
हा मामांचा प्रसाद आहे, अठरा रोगावरती चालणारा प्रसाद आहे. जेणेकरून तो पायधुळी पडेल, वाया जाईल असं कुणी काही कृत्य करू नका.
पाहुणे बाईक पाहुणे.
पोटाला लागतो तेवढा मागून घ्या. प्रसाद घेतल्यानंतर आपल्या समोरील पात्र तिथं ट्रॉलीचं नियोजन, ज्या वेळेला पाणी प्यायला जाल तिथे ट्रॉली उभा आहे, त्या ट्रॉलीमध्ये टाकायला.
हे म्हणजे काय करतात?
एखादा ट्रॅक्टर असला तर इकडे पहिला म्हणजे बाजूला उभा करा.
दिंडी दहा वर्ष आहे ती.
आहे ना दिंडी?
हा, आपले
ट्रॉली
दिंडीमध्ये तुम्ही बोला दोन शब्द.
पाहुणे येतं बनसोडे.
गावातील कार्यकर्ते
बोला तुम्ही.
मग काय बोलायचं सांगा.
देवाचं बोला ना.
बाबाच्या दिंडीत आहे ना तुम्ही?
हां.
हा, दहा वर्ष झाले.
बोला ना, किती दिवसापासून आहे?
सर्वांचा कार्यक्रम आहे, सर्वांच्या सहकार्यातून मामांचा दिंडी सोहळा, पालखी सोहळा चालत असतोय, कार्यक्रम होत असतोय.
मी गेली दहा वर्षापासून आहे मामांच्या संग दिंडीमध्ये. दिंडीचा सोहळा हा प्रत्येक गावोगावी चालतो आणि भाविक भक्त भरपूर सहकार्य करतात.
इकडे बघ ना पुढे, यांच्याकडे बघ ना, तू दिसतंय ए
मेंढी माऊलीचा आशीर्वाद घेतात
पुजारी नैवेद्याना
किरण पुढे बघतात आमचं.
आणि आमच्याकडे बी लक्ष ठेवतात. आमचे जेवणाचे याचे खाण्याची याची विचारपूस करतात, कपडा लत्त्याची विचारपूस करतात. असं सहकार्य गावोगावी आम्हाला सहकार्य फार चांगलं देतात गावकरी.
आजच्या पंक्तीच्या अन्नदाते देवासमोर उभं राहा
अच्छा.
आणि ज्या दिवशी उठतळ असत त्या दिवशी दुसऱ्या गावाला जायचं तर ज्या गावात आहेत त्या गावातली लोकं आम्हाला पुढच्या गावापर्यंत वाजत गाजत नेऊन पुढच्या गावामध्ये नेऊन सोडतात.
आजच्या पंक्तीचे अन्नदाते अर्धे आले तर अर्धे आले नाही, या समोर.
गावातले लोक सगळ्यांना ना भाकरी वगैरे आणून देतात हो का इथं, आणि ते पण स्वयंपाक बनवतात. बघा त्यांच्या डिगी स्वयंपाकाच्या. चॅनलवाले, यूट्यूब चॅनल. जय हरी जय हरी. यूट्यूब चॅनल आहे माझं. बघा हे स्वयंपाक बनवलाय, लोकांना जेवण्यासाठी बनवलंय बरं का. डिगी बघा किती मोठं आहे.
वैद्य सागर वायदंडे, रोहन शेलार,
बघा या लोकांना जेवायसाठी स्वयंपाक बनवलाय. बघा यात लापसी.
म्हेत्रे, प्रतीक धनवडे,
लापसी बघा, लोकांना बनवलाय स्वयंपाक जेवायला. दिघी पाहिलं किती मोठे.
क्षीरसागर, विशाल गव्हाणे, लाडाणी, प्रशांत साबळे, लबडे,
लापसी लापसी. याच्यात भात दिसतोय. भाताची डेग आहे बघा किती मोठी आहे.
वैभव लबडे, कृष्णा धनवडे,
याच्यात भाजी लोकांना जेवण्यासाठी बरं का.
गोपीनाथ म्हेत्रे, वैभव काळे,
हे भाजीचं बघा, हे भाजीचं पातेलं किती मोठं आहे.
अडीच हजार रुपये.
किती?
दोन हजार पाचशे.
दोन हजार पाचशे लोकांचं जेवण आहे बघा.
बघा बघा.
दाखवा तिकडं पुढं.
आचारी बघा, आचारी.
आचार्य आहेत म्हणा.
आचार्याने स्वयंपाक बनवलाय.
संजय गोळीकर,
इकडे सेवेकरी दाखवा, आचारी नका दाखवू, सेवेकरी दाखवा.
आचार्याने एवढा स्वयंपाक बनवलाय.
संदीप साबळे, दिगंबर घोडे,
हे सेवेकरी, बाळू मामाचे सेवेकरी.
हिरवे, चेतन हिरवे, शिवळकर मामा.
बापरे, लाईटच.
हा ना.
देतो दोन.
चांगलं. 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 चांगलं.
लाईट गेली.
चांगलं.
मोरया.
चांगले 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 चांगले.
नम शिवाय.
बाळू मामाची मेंढरं बघा.
मेंढी माऊली नम शिवाय.
बघा सर्वांनी बाळू मामाची मेंढरं.
नम शिवाय नम शिवाय.
बाळू मामाला आलोय आम्ही दर्शनाला.
बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
इकडं शेळ्या आहे, इकडं मेंढरं आहे.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय.
बाळू मामाच्या नावाने चांग भलं चांग भलं.
तरुण मंडळी, देवाच्या टेल टेलर पुढे ज्या महिला मंडळी बसल्यात ना, त्यांचं पात्र आज.